नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज कळंब येथील शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालय कळंब तालुका पत्रकार संघातर्फे पत्रकारांचा आणि सामाजिक आणि शैक्षणिक कार्यात आपला वेगळापण दाखवणाऱ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आणि ज्ञानप्रसारक मंडळाचे सचिव डॉक्टर अशोक मोहेकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून एन डी टी व्हीच्या डॉक्टर कविता राणे, दैनिक लोकमतचे लातूर आवृत्तीचे संपादक धर्मराज हुल्लाळे, त्यानंतर माध्यमतज्ज्ञ सचिन साळुंके, राजकीय विश्लेषक म्हणून सर्व चॅनलवर दिसणारे कळंबचे भूमिपुत्र अभय देशपांडे आणि धाराशिव जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रसेन देशमुख हे होते. या का कार्यक्रमात पत्रकार सुभाष कुलकर्णी, सुभाष घोडके, साव शिवाजी सावंत, त्याचबरोबर शिक्षक क्षीरसागर आणि सामाजिक सोलापूरचे सामाजिक का कार्यकर्ते मोहन यांचा सत्कार करण्यात आला. पत्र पत्रकार विकास परदेशी हे हजर नसल्यामुळे त्यांना देण्यात येणारा पुरस्कार लोकमतच्या न्यूज एटीन लोकमत या वृत्तवाहिनीचे जिल्ह्याचे काम पाहणाऱ्या बाळासाहेब निरफळ या त्यांच्याकडे त्यांचा पुरस्कार सुपूर्द करण्यात आला. या कार्यक्रमात माध्यम तज्ज्ञ सा साळुंके, डॉक्टर कविता राणे, अभय देशपांडे, धर्मराज हुल्लाळे, त्यानंतर शिक्षक क्षीरसागर, मोहन यांनी आपली उपस्थित उपस्थितांसमोर भाषणही केली. डॉक्टर अशोक मोहेकर यांच्या अध्यक्षीय भाषणानंतर या पत्रकार संघाचे आधारस्तंभ मानले जाणारे सतीश टोनगे यांनी आभार प्रदर्शन केलं. कळंब तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष अशोक शिंदे यांनी प्रास्ताविक करत पत्रकार संघ करत असलेल्या कामाचं कामाची माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रम अगदी आटोपशीर आणि वेळेत पार पडला आणि कार्यक्रमाला कळंब शहरातील तसेच कळंब तालुक्यातील राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उप यांनी उपस्थिती लावली होती.
व्यवसायाला नाही तर ते संपूर्ण देशाच्या लोकशाही प्रक्रियेसाठी प्रचंड घातक असणार आहे. जो अभ्यास मी पत्रकारितेचा केला त्याच्यातनं जे मला संचित सापडलंय ते मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. मला आशा आहे की सगळेजण एकत्र काम करत राहिलं तर योग्य पद्धतीनं आणि योग्य वेळेमध्ये.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख, परभणीचे सोमवंशी या दोघांच्या हत्येच्या निषेधात उद्या धाराशिव शहरात जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. हा मोर्चा जिजाऊ चौकापासून निघेल. तो संत गाडगे बाबा चौक, महाराज चौक, संत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाणार आहे. या मोर्चात मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे, आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस, छत्रपती संभाजी महाराज, खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर, आमदार कैलास पाटील आदी मंडळी सहभागी होणार आहे. या जन आक्रोश मोर्चात सर्वांनी सहभागी व्हावं याबाबत खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी केलेलं आव्हान पण आम्ही यासोबत जोडत आहोत. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
कैलासवासी संतोष देशमुख यांची झालेली अमानवीय हत्या व बौद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस मारहाणीत झालेला मृत्यू ह्या दोन्ही कुटुंबियांना न्याय मिळण्याच्या उद्देशानं उद्या धाराशिव या ठिकाणी दिनांक अकरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता जिजामाता चौक या ठिकाणाहून मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये सर्व पक्षातील मंडळींनी, सर्व सामान्य धाराशिवकरांनी सहभाग नोंदवावा व देशमुख कुटुंबीय व सूर्यवंशी कुटुंबीय या दोन्ही कुटुंबांना न्याय मिळण्याच्या उद्देशानं प्रचंड मोठ्या प्रमाणात आपण या मोर्चात सहभागी व्हावं ही कळकळीची नम्र विनंती मी आपला सर्वांना करतो.